हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मला जेवणात कोण मदत करणार आहे तर तुमच्यासोबत शेअर करते. हे आहे छोटं पिल्लू, मोठं पिल्लू आणि दोघंही मला आज जेवण बनवण्यात मदत करणार आहे. सो रेडी का मुलांना?
Yes yes.
चला, काय काय मदत करणार आहे?
अंडे अंडे सोलणार, अंडे सोलणार सोलणार.
अंडे काय? अंड्याची सालं काढून देणार आहे, कारण की आज बनवणार आहोत आम्ही बॉईल अंड्याची भुर्जी. आणि मुलांना त्यांचं म्हणजे काय असतं, टी व्ही बघण्यातून, गे मोबाईल बघण्यातून आणि बाकीच्या गोष्टींमधून त्यांना वेगळं पण काहीतरी वाटलं पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी खूप छोटी छोटी कामं आहे, त्याच्यात आपल्याला काहीच वाईट वाटतं कामं नाही. आणि लहानपणापासून मुलांना सवय लागली पाहिजे. आणि अंड अंड्याची सालं काढणं काही खूप अवघड काम नाही आहे.
मी कुठे आहे?
सो चला आता लागूया आपण आपल्या कामासाठी. सो मी कट करत आहे कांदा आणि मुलं करणार आहेत अंडे, बॉईल अंडे, त्याची सालं काढून ठेवत आहे. सो छोटी छोटी हेल्प आपल्याला खूप महत्त्वाची ठरू शकते. सो आता आपण बघूया कोण कोण आपल्याला काय काय हेल्प करतंय. सो रेडी, आता अंडे आहे सहा, तर प्रत्येकाला मी तीन तीन अंडी देणार आहे सोलायला. सो let start. आहे बघ, तू तीन अंडी, तू तीन अंडी, ओके. आणि याच्यामध्ये हे जे स्टीलच्या मध्ये साल टाकायची, याच्यामधून अंडा घ्यायचा, ओके.
हो, येस. ओके. आणि अंडे कुठे ठेवायचे?
व्हाईट याच्यामध्ये अंडं ठेवायचं आणि साल याच्यामध्ये टाकायची दोघांनी. धर आधी हे बघ, हे बघ, हे असं करून घेतलं ना
हम्म. हम्म.
आणि मग असंच त्याची साल काढायची हळूहळू हळूहळू, ओके ओके.
मग मम्मी मी मी
आणि मी कांदा कट करते तोपर्यंत.
तर बघा सगळे आम्ही तिघं मिळून आहे ना या ठिकाणी बॉईल अंडा भुर्जी बनवतोय, जसं तुम्ही बघितलंच. आता मुलांना ही कामं सांगून मला खूप आराम मिळणार आहे अशातली गोष्ट नाही, पण आहे ना मुलांना त्यामुळे एकतर आनंद मिळतो तो वेगळा. आता शिवांशचंच तुम्ही बघा, कांद्याची माझ्या डोळ्यांना खूप जास्त आग होत होती, त्याने एक अंड्याची साल काढली आणि त्याच्या मना त्याच्याला झालेला त्याला जो आनंद आहे ना तो खूप मोठा आहे आपल्यासाठी. आणि मुलांचं कसं असतं ना की आपण पण काहीतरी हेल्प केली ना हे त्यांना खूप छान वाटतं बोलायला, सांगायला वगैरे. आणि छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्यांचा वेळ जातो, कारण की सुट्ट्या आहे आणि जेव्हा की स्कूल चालू होतं त्यावेळेस ट्युशन, स्कूल, बाकीच्या गोष्टी यामुळे त्यांनाही अशा गोष्टी करायला मिळत नाही. आणि सुट्टीमध्ये प्रत्येक वेळेस टी व्ही, मोबाईल किंवा गेम्स खेळून पण कंटाळा येतो आणि त्यांनाही काहीतरी वेगळं हवं असतं. त्यामुळे हे छान वाटतं की काहीतरी काम त्यांना मी दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा आता ही अंडी सोलणे खूप मोठं गोष्ट नाही आहे किंवा पण मग त्याच्यामध्ये तो जो वेळ जातो ते जे आहे व त्याची जी पद्धत आहे ती, तर ते खूप जरा इंटरेस्टिंग वाटतं की आपल्याच्याने ते होतंय की नाही होतंय. आणि ज्यावेळेस होतं ना त्यावेळेस त्यांच्या मनावर मनाला जो आनंद होतो ना तो आपल्यासाठी खूप असतो. सो चाललंय इथे आमचा जरा आजचा मूड जो आहे ना तो थोडासा टाइमपास करायचा होता, म्हणून मग जास्त काही व्लॉग वगैरे शूट केला नाही. पण जे होतं ना ते साधंसुधं जे आमच्या घरात घडतं तेच तुमच्यासोबत दाखवलं आहे. आणि बघा मी जसं पहिल्यांदा अंड्याला थोडंसं हे करून घेतलेलं ना सेम तसंच, म्हणजे ना आपण जे करतो ना तर मुलांचं ऑब्झर्वेशन पण तसंच असतं. आणि ना थोडासा चाललं होतं गाणे वगैरे म्हणत आमचं काम वगैरे करायचं काम चाललं होतं, शिवांश होता आणि टाइमपास करत असं मस्त मजा चालली होती. सो इकडे ना मस्त असं टाइमपास करत आमचं काम चाललं होतं. कुणीही अशी कमेंट करू नका की लहान मुलांकडनं काम करून घेते, कारण की मला अजिबात कामाचा कंटाळा वगैरे येत नाही. पण थोडासा टाइमपास करत वगैरे असं काहीतरी एखाद्या दिवशी वाटतं की मुलांनाही काहीतरी वेगळं करावं असं. आणि हे बघू शकतात तिघां दोघांनी मिळून मस्त अशी ना सगळे अंड्यांची सालं काढली आहे. आणि आता जे आहे ना ते इकडे मी बॉईल अंड्याची रेसिपी भाजी आता बनवते आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिले ना कांदा भरपूर घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही पण छान होते. आणि जे आपण नॉर्मल भुर्जी करतो ना त्याला जर थोडंसं ऑइल जास्त असलं तरच ती छान लागते.
अंडा कोण देतो?
आणि आता ही जी भुर्जी आहे ना याच्यात कमी ऑइलमध्ये पण आणि ग्रेव्ही टाईप मस्त अशी भुर्जी या ठिकाणी रेडी होते.
ओके. कोंबडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हेन.
तर मोठे मी कांदे घेतलेले होते दोन, सो दोन कांदे या ठिकाणी छान परतवून घ्यायचे आहे आणि एक टोमॅटो या ठिकाणी टाकणार आहे.
आणि कोंबड्याला काय म्हणतात? शिवांश कोण आहे?
तर मी टोमॅटो कधीही टाकताना जर खूप जास्त लाल असेल ना तर त्यातल्या त्या बिया वगैरे काढून घेते, म्हणजे त्यातला आंबटपणा निघून जातो.
तुझं फुल नेम काय आहे? असं आहे. आणि मम्माचं नाव नाही आहे का?
थोडंसं मीठ घालते म्हणजे जे कांदे आहे ते लवकर सॉफ्ट होतील आणि लवकर आपले ते छान तो
तुझ्या नावामध्ये तो चमचा दे. कोणता? तुला दे तुम्हाला. अंडा कट करायचा
म्हणजे आपल्याला जसे हवे आहेत परतवून घेणार आहे.
टाकून घे
आणि छान कांदा परतवल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आणि कांदा एकत्र घातला की टोमॅटोला पाणी सुटतं आणि कांदा आपल्याला हवा तसा व्यवस्थित परतवला जात नाही. त्यामुळे मग कांदा छान असा परतवून घ्यायचा मस्त गुलाबी रंग येईपर्यंत आणि त्यानंतर मग आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. सो चला, कांदा इकडे परतवत आहे तोपर्यंत जे अंडी होती ना छान सोललेली, बघू शकतात कांदा टोमॅटो कोथिंबीर पण भरपूर घेतलेली आहे.
थोडी कोथिंबीर, कांदा छान परतवून घ्यायचा.
आणि ज्यावेळेस आहे ना दोन कांदा असेल तर एक टोमॅटो घ्या किंवा दोन पण घेऊ शकतात, पण मी एकच मोठा होता म्हणून एक घेतला.
ओके, अंडा कट करूया.
अंडा कट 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 कर.
आणि जी अंडी आहे ना ती इथे आता कट करून घेत आहे.
ये अंडे की सब्जी कौन खाएगा?
सब्जी दा मी तर मी तर नाही खाऊंगा.
तुला खावीच लागेल.
नाही.
अंड्यामध्ये काय असतं?
ओ भाई, हे काय?
प्रोटीन
प्रोटीन
आणि ताकद येणार. मग
नाही येत ना.
ताकद येणार तुला अंडा खान.
आ- नाही, नाही.
बघ दादाला विचार.
ये थोडं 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 काट आणि ये असं काट, मग मग ये अंडे काटे
अरे आता टाकते टोमॅटो. कांदा आपला छान परतवल्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो.
ना. असं खावं लागत तुम्ही.
हा,
तर बघू शकतात कांदा टोमॅटो छान परतवले आहे.
सगळ्यात पहिले हळदी अँड धना पावडर किंवा मोरिंगा पावडर, त्यानंतर घरगुती मसाला, हा घरगुती मसाला,
त्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे. तर धना पावडरऐवजी जसं बोललेलेच आहे की मी मोरिंगा पावडर वापरते ती, हळद, त्यानंतर जो आपला जो मटण मसाला येतो एव्हरेस्टचा तो घालायचा, लाल तिखट घातलेला आहे.
हो, कांदा लसूण हे सगळं छान असं परतवून घ्यायचं.
आणि त्यानंतर छान मसाले परतवून घ्यायचे. त्यानंतर जी बॉईल अंडे आपण कट केलेले होते ते पण यामध्ये घालायचे आहे, जेणेकरून मस्त थोडंसं पाणी घालायचं, मसाले जळणार नाही आणि ते मसाले आणि कांदा टोमॅटो आहे ना ते छान शिजू द्यायचं, जेणेकरून त्याची जी ग्रेव्ही आहे ना ती व्यवस्थित अशी मस्त होईल.
वॉटर वॉटरमध्ये छान ती ग्रेव्ही शिजवायची.
आणि कारण की अंडा जो आपण बॉईल टाकल्यानंतर ना खूप जास्त आपल्याला घट्ट होणार नाही आणि त्या ग्रेव्हीमुळे मस्त असं ओलसर ही जी अंडा भुर्जी आहे ना ती खायला खूप छान लागते. आणि चपातीसोबत गरम गरम खायला किंवा पावासोबत, पाव पण मस्त गरम करून घेतले ना तर ही अंडा भुर्जी खायला, कारण की जी सुकीवाली असते ना ती खाताना थोडंसं आपल्याला सुकं सुकं वाटतं आणि म्हणून ही अंडा भुर्जी ना कधीही बेस्ट असते. झटपट करायची असेल तर आपण ती करूच शकतो जी नॉर्मलवाली आहे, पण मग ही करायची असेल ना तर अंडे आधी बॉईल करून घ्यायचे. पीठ मळून ठेवलं होतं त्यामुळे पीठ छान भिजलंय आणि आता मुलांना गरमागरम चपाती आणि जी अंड्याची भाजी होती, भुर्जी होती, ती आता त्यांना देणार आहे. आणि असं आयतं गरमागरम जेवण, मस्त गरमागरम लगेच तव्यावरून उतरवलेली चपाती आणि सोबत गरमागरम भाजी, ती खायची मजा खूप वेगळी असते. आता ज्या वेळेस आम्ही लहान म्हणजे मी लहान होते त्यावेळेस आई पण असंच करून द्यायची किंवा स्कूलला जाताना पण सकाळी तिचा स्वयंपाक चालायचा टिफिनसाठी आणि कधी त्यावेळेस ना आम्ही जेवण करूनच जायचो, असं नाश्ता वगैरे तो प्रकार त्यावेळेस नव्हता.
त्यामुळे ना सकाळी जे टिफिनला जे भाजी वगैरे असायची ना तीच भाजी आणि मस्त गरमागरम चपाती असं मस्त जेवण करूनच आम्ही स्कूलला जायचो. एकदा आठ साडेदहा वाजता जर स्कूलला गेलो तर संध्याकाळी पाच वाजता यायचो. त्यामुळे सकाळचा तो तेच जेवण आणि तेच दुपारचा टिफिन आणि त्यानंतरच मग स्कूलवरनं यायचं. आत्ताच्या मुलांचं लाईफस्टाईल पण बदललं आहे, त्यामुळे त्यांचा ब्रेकफास्ट वेगळा असतो, त्यांना टिफिनला वेगळं द्या. घर ते घरी आल्यानंतर पण आपण नाश्त्यासाठी त्यांना काहीतरी पटकन बनवतो, कारण की त्यांना ट्युशनला जायचं असतं. सो आता सगळं बदललं आहे. पहिले एकदा जे बनवलं तेच आपण दिवसभर म्हणजे इवन दिवसभर घरी जरी असलो ना तर तेच जेवण आपण दिवसातून चार वेळा करायचो, पण आता तसं नाही आहे. आणि असतं आता जसं जग बदलत चाललं आहे तसं सवयी पण बदलत चालल्या आहे. सो चला आता मस्त गरमागरम चपाती बनवते आणि मस्त मुलांना खायला देते गरमागरम. ज्यावेळेस मुलं पण असं आवडीने खातात ना आपण बनवलेलं, तर ते प्रत्येक आईचं ते समाधान खूप वेगळं असतं आणि तीच जी फिलिंग असते ना त्यासाठीच प्रत्येक आईचं असतं की आपल्या मुलाने पोटभर जेवण करावं. आता शिवांशला त्याच्या हाताने खायची सवय लावली ना, त्यामुळे थोडासा त्रास माझा कमी झाला आहे. नाहीतर काय व्हायचं, त्याला खाऊ घालायला मला अर्धा ते एक तास लागायचा आणि त्यामुळे माझं जेवण खूप उशिरा व्हायचं. पण आता असं झालं आहे, आम्ही सगळे सोबत बसतो आणि त्याला पण मी जेवायला आमच्यासोबतच बसवते आणि जसं जमेल तसं. मग त्याने कितीही खाली सांडवलं किंवा त्याचे हात भरले, कपडे खराब झाले तरीही मग काहीही नाही, कारण की स्वतःच्या हाताने खाल्ल्याने जितकं पोट भरतं ना तितकं मी खाऊ घालून त्याचं पोट भरतं की नाही हे मला कसं कळणार. त्यामुळे आता त्याला छान सवय लागली की तो सगळं स्वतःच्या हातानेच खातो. आणि बघा अशी मस्त गरमागरम तव्यावरची चपाती, त्याबरोबर मस्त गरमागरम अंडा भुर्जी आणि मस्त असं दुपारचं जेवण आजचं होतं आणि तेच जेवण आता त्यांना दोघांना देते. त्यानंतर बाकीच्या चपात्या करून घेते आणि बघू शकतात मस्त असं टी व्ही बघता बघता जेवण चालू आहे. अनुला दिलेलं होतं आधी, आता शिवांशला दिलं, कारण की त्याला बराच वेळ लागतो. चपाती थंड होणार, टी व्ही बघणार आणि मग खाणार, तोपर्यंत मग माझ्या चपात्या होतच आहे. आणि मग मी इकडं आले की मग आम्ही सोबत जेवायला बसतो आणि त्याला मग सांगावं लागतं की खा बाबा आता तरी. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ.